धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव बुद्ध विहार महामानव चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका MPSC व UPSC मार्गदर्शक केंद्र चालू करण्यात आले आहे. Doctor Babasaheb Ambedkar last bus stop, Vidyanagar, Pune येथे घेण्यात येणार आहे.
हे बघा, आता तुम्हा सर्वांच्या साक्षीनं या बोर्डचं उद्घाटन वडगाव श्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सुनील विजयराव टिंगरे पाटील यांचे बंधू, भावी नगरसेवक आमचे मित्र सुहाजी टिंगरे, त्याबरोबर या भागातील माजी नगरसेवक आमचे मित्र सन्माननीय हुलगेशभाई चलवादी यांच्या ज्येष्ठ कन्या ॲडव्होकेट रेणुकाताई चलवादी या दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका आणि UPSC MPSC मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन या मंडळाने करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुढे माझ्या पुढे, माझ्या पुढे माझं तुम्ही थांबा, थांबा इथे तुम्ही. रेणुताई, ओके ओके, येस राजेश. जोरदार टाळ्यांनी स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद. अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या नामफलकाचं उद्घाटन सन्माननीय सुहाजी टिंगरे यांच्या आणि रेणुकाताई चौधरी यांच्या शुभ हस्ते आले. सर्वांचं आपल्या टीमच्या वतीनं दोन्ही मान्यवरांचं जोरदार टाळून स्वागत करायचं. त्याबरोबर या ठिकाणी सुहाजी टिंगरेंना विनंती करतो.
आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी साळवे, संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सुधीर बापू सरोदे, संस्थापक अध्यक्ष, तसेच आमचे बंधू आनंदजी कांबळे, आपले मंडळाचे तरुण अध्यक्ष राजेश राजगुरू मस्के व सर्वच येथील मंडळाचे सर्व पदाधिकारी. कारण या विहारामध्ये जसं बापूसाहेबांनी मगाशी सांगितलं की खूप लोकांचं योगदान आहे, सर्वांचाच इथे उल्लेख करणं आत्ता शक्य होणार नाही. माझ्या मते बरेच लोक आज वाट बघतात आहे कार्यक्रम केव्हा संपतो आणि आम्हाला गाण्यांचा किंवा बाकी इतर कार्यक्रमाचा आस्वाद केव्हा घेता येईल. खऱ्या अर्थानं मी आज संपूर्ण जी जुनी आणि नवीन म्हणजे ज्येष्ठ आणि तरुण या दोन्हीही कमिटीला मी मनापासून इथं मी खूप त्यांचं मी इथं आभार मानतो, अभिनंदन करतो.
कारण आज आपण जर बघितलं, कुठल्याही महामानवाची जर आज आपण जयंती साजरी करत असेल, आजकाल प्रत्येक ठिकाणी बघण्यात येतं, मोठमोठ्या साऊंडच्या भिंती उभ्या करून तिथे एका रात्रीत लाखो करोडोंचा इथे पैशांची उधळपट्टी होती. उधळपट्टी मी यासाठी म्हणत असतो, शहरामध्ये आपण राहत असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी हाकेच्या अंतरावरती आहेत. परंतु जर आपण ग्रामीण भागात बघितलं, आजही अनेक अशी मुलं आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड त्यांच्यामध्ये कौशल्य आहे, हुशार आहेत, पण काही ठराविक जसं पुण्यासारख्या शहरामध्ये मोठमोठे क्लासेस आहेत, या ठिकाणी राहून ते हॉस्टेलला जाऊ शकत नाही, शिकवू शकत नाही. आणि आज आपल्या या विहाराने जे एक चांगलं पाऊल उचललेलं आहे की ते त्यांना एक अभ्यासिकेच इथं उपलब्ध करून दिले आहेत. याचाच कुठेतरी अगोदर पायाभरणी जे आमचे बाळासाहेब साळवी आमचे दादा, त्यांनी 14 नंबरच्या विहारामध्ये, आपल्या टिंगरेनगरमध्ये दोनच विहार आहेत, एक हे आहे आणि एक 14 नंबरचा आहे, त्याही ठिकाणी त्यांनी त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी तिथे एक वाचनालय सुरू केलेलं आहे, त्या लायब्ररी सुरू केली आहे. त्या लायब्ररीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तकांचं वगैरे त्यांनी तिथं एक आयोजन करून ठेवलेलं आहे. खंत की आपल्याला जर पुढे जायचंय तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आता आजच्या याला बऱ्यापैकी जी आजची पिढी आहे, कमी शिक्षण असेल म्हणजे ग्रॅज्युएशन झालं म्हणजे मी खूप शिकलो अशातला भाग नाहीये. येणारा काळ जे असणार आहे तो पूर्ण तुमचा कॉम्पिटिशनचा जग असणार आहे, त्यामुळे तुम्हाला शिक्षणाशिवाय पर्याय नसेल. तर माझ्या सर्व तरुण मित्रांना माझं कळकळीची विनंती आहे, शिका, सगळ्यात महत्त्वाचं शिका. आणि आपला विहारातर्फे, आमदारांतर्फे किंवा आपल्या परिसरातील असे बरेच लोक आहेत की याच्यासाठी कुठेच तुम्हाला कमी पडणार नाही. मी आमदारांतर्फे आपणा सर्वांना विनंती करतो आणि एक आश्वस्त करतो की या अभ्यासिकासाठी जी काही लागणारी मदत आहे, आमदार इथे नाही आहेत पण त्यांच्यातर्फे मी आश्वासन देतो की जी काही अडचण असेल की जी काही त्यांना गरज असेल त्यांच्या परीने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. पुन्हा एकदा विहाराच्या सर्व समितीला आज इथे मला बोलवलं, माझ्या हस्ते उद्घाटन केलं, मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद सुहासजी. या ठिकाणी आपण अनेक चांगले विचारांना स्पर्श केला, चांगलं मार्गदर्शन केलं. यानंतर आमच्या भगिनी रेणुताई यांना विनंती करतो आपल्या ठिकाणी मग थोडक्यामध्ये व्यक्त करावं.
आज साऊथ विद्यानगर लास्ट बस स्टॉपच्या इथलचा विहारामधले खरं तर आज 14 एप्रिल खूप मोठ्या उत्साहाने साजरं होत आहे. 14 एप्रिल फक्त बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाही, वर्ल्ड नॉलेज डे पण आहे सर ते. आणि त्याचा खरं उदाहरण अगर कोणी केलं असेल तर हे दोन्ही बुद्ध विहारांनी केलेलं आहे. आणि हा दोन्ही बुद्ध विहाराशी माझं नातं खूप जास्तच घट्ट आहे, कारण मी तिसरी जनरेशन आहे, मी थर्ड जनरेशन आहे हा विहारामध्ये येते आणि माझ्यानंतर अजून जनरेशन देखील हा विहारामध्ये सहभाग घेणार आहे.
बरोबर, माझ्या आजोबांना मी इथे थांबली तर माझ्या आजोबांचं नाव निघतोच निघतो आणि माझ्या आजोबांच्याच पुण्याईने मी आज तुमच्या समोर थांबलेली आहे की आज बरेच लोक म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांनी एज्युकेशनसाठी खूप बरेच गोष्टी केलेल्या आहे. आज बोलताना सर मला म्हटले की मी चलवादी बोलू का शिर्के बोलू, तर मी म्हणणार माझी आयडेंटिटी बदललेली नाही आहे कॉन्स्टिट्यूशननी, फक्त अपग्रेड झालेला आहे, बाकी काही नाही. हा अपग्रेडेशन पण कॉन्स्टिट्यूशनच्या वतीने झालेली. कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठेच लिहिलेला नाही आहे की एक मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचा आयडेंटिटी बदलतो. हा अधिकार देखील मुलींना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि हाच आपण मोटो घेऊन, उद्देश घेऊन आपण पुढे चालायला पाहिजे की आपली मुलगी, आपली कन्या म्हणा, आपली सून म्हणा, या आपले मुलं म्हणा, ते या अभ्यासिकामध्ये यायला पाहिजे. मीही देखील शिक्षण संस्था चालवते. MPSC, UPSC आणि लॉ फील्डमध्ये आपला समाज किती घट्ट आहे हे माझ्यापेक्षा जास्त कोणी सांगू नाही शकत.
संपूर्ण विश्वालाच आपल्या धम्मामध्ये सामावून घेणारे महामानव शाक्यमुनी भगवान तथागत गौतम बुद्ध, भारतीय राजकीय शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महामानवांना वंदन करून आपण आज या ठिकाणी धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव या विहाराच्या वतीने या सर्व महामानवांच्या जयंतीचा संयुक्त जयंती उत्सव आपण साजरा करत आहोत आणि या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. तत्पूर्वी आताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचं उद्घाटन आपल्या वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार माननीय सुनील अण्णा टिंगरे यांचे बंधू सुहास दादा टिंगरे यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक हुलगेश भैया चलवादी यांच्या कन्या रेणुकाताई चलवादी यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे आपले सर्व मान्यवर संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब साळवे, त्याचप्रमाणे आमचे बापूसाहेब सरोदे सध्याचे अध्यक्ष आणि आपली सर्व टीम, युवा टीम, ह्या टीमने अतिशय गेल्या अनेक म्हणजे 15 दिवसापासून खूप कष्ट केलेला आहे आणि असा निर्णय घेतला आम्ही या विहारामधून अतिशय चांगल्या अशा पद्धतीचं इथून या आपल्या परिसरामधले जे मुलं असतील, जे घरी अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना समोर एकच खोली असते, समोर TV चालू असतो आणि मुलगा इथं अभ्यास करत असतो, त्याचा अभ्यासावरती लक्ष लागेल का? आणि त्यांची आई स्वयंपाक करत असते, त्यांच्या आईवडिलांना त्या मुलावरती लक्ष देता येत नाही. म्हणून हे अभ्यासिका केंद्र आपले मुलं 7 ते 9 या कालावधीमध्ये या विहारामध्ये येतील आणि आम्ही त्या फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्याकडनं 5 पैसे न घेता आम्ही त्यांना या इथं अभ्यास करण्यासाठी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या
महामानवांना कोटी कोटी प्रणाम.
सुहास आणि रेणुका या दोघांनी अतिशय सुंदर असं आपल्यासमोर भाषण केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. त्या दोघांनाही मी एकच विनंती करतोय, काल 14 तारखेला आम्ही एक निर्णय घेतलाय, या विहाराचा तिसरा मजला आम्ही बांधण्याचा पुढच्या जयंतीपर्यंत आपण सर्वांच्या मदतीने तो बांधणारे आपण दोघांनी सहकार्य करावं, एवढी माझी नम्रतेची विनंती. बाबासाहेबांनी भारत देशातील सर्वांसाठी, म्हणजे आज जी 140 कोटी जी लोकसंख्या आहे त्यांच्यासाठी काम केलेलं आहे, हे सर्वांना मान्य करावं लागेल. बाबासाहेबांनी आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही, त्यांचे 4 अपत्य वारले, परंतु बाबासाहेबांनी दुःख केलं नाही त्याच्याबद्दल, फक्त समाजासाठी कार्य करत राहिले. आपण सर्व आता माझ्या भगिनी इथं फार बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपण जागतिक महिला दिन साजरा करतो, महिला सगळ्या करतात साजरा. तो कधीपासून सुरू झाला? तर पहिल्यांदा अमेरिकेमध्ये जागतिक महिला दिन सुरू करण्याच्या अगोदर 15,000 महिला एकत्रित आल्या आणि त्यांनी विचार केला की अमेरिकेमध्ये सुद्धा त्या महिलांवर फार त्रासदायक होतं, त्यांना नोकऱ्यांमध्ये जास्त वेळ काम करावं लागायचं, बऱ्याच अडीअडचणी होत्या. त्या महिला म्हटल्या की आम्हालाही पुरुषांप्रमाणे काहीतरी मिळालं पाहिजे सगळा अधिकार. तर त्यांनी ठरवलं की जागतिक महिला दिन आपण साजरा करायचा. तर त्यांनी दुसरी मीटिंग बोलवली, तर त्याच्यामध्ये 17 देशांच्या महिला हजर होत्या. अशा लाखो महिला एकत्र आल्या आणि त्यांनी जागतिक महिला दिन सुरू केला. त्यांनी संघर्ष केला आपल्या हक्कासाठी, परंतु भारत देशातील महिलांना कुठेही संघर्ष करावा लागला नाही. तो बाबासाहेबांनी कायदेशीरदृष्ट्या त्यांना मिळवून दिलेला आहे. हे सर्वांनी मान्य केलं पाहिजे आणि मान्य करतील. मी आपला जास्त वेळ न घेता, आपला अंत न पाहता मी इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
नगर आरोग्य कोठी स्वच्छता अधिकारी, सर्व पदाधिकारी या सर्वांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव या विहाराच्या वतीने शारदा जावळे, कविता साठे, मंदा आडागळे, त्याचप्रमाणे संध्या उघडे, शांता मातंग, कविता रणसिंग, सिंधुबाई शेळके पिल्ले, भीमा वाघमारे, तुषार धनवे, सूर्यकांत वाघमारे, ऋषिकेश गायकवाड, त्याचप्रमाणे लखन रणसिंग, त्याचप्रमाणे दत्ता शेळके, त्याचप्रमाणे लहू ससाने या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी यायचं आहे. आपणास आपल्या धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव या विहाराच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. आपण या परिसराची स्वच्छता राखण्याचं काम आणि सर्वांना आरोग्यदायी जीवन देण्याचं काम अतिशय चांगल्या अशा प्रकारे करताय, त्यासाठी आम्ही आपला सत्कार करण्याचं नियोजन या ठिकाणी आपल्या माध्यमातून केलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि ह्या विहाराचे सर्व पदाधिकारी राजू राजगुरू, स्वप्नील मस्के, त्याचप्रमाणे प्रतीक साळवी, सॉरी, प्रतीक राजगुरू, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी आणि महिला मंडळ या ठिकाणी यायचं आहे. आपल्या विहाराच्या सर्व महिला मंडळ कार्यकारिणी त्या सर्वांच्या वतीने या महिलांचा सन्मान या ठिकाणी दिला जातो आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करा. जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या फक्त. जेवणाची तयारी या ठिकाणी केलेली आहे, काळजी करू नका. टाळ्याची साथ द्या, टाळ्याची. पैसे नाही दिले तर चालतील, फक्त टाळ्या द्या. धन्यवाद. बाबासाहेबांच्या अगोदर तोंड असून आपल्याला बोलता येत नव्हतं, कान असून आपल्याला ऐकता येत नव्हतं, डोळे असून बोलता येत नव्हतं आणि तुमच्या समोर, आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला व्यक्त होता होता येत नव्हतं. तर आपल्या आपल्या जीवनातला जर बाबासाहेब आपण बाजूला काढला तर आपलं जीवन जीवन हे झिरो आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. हे सर्व पुण्यही सर्व बाबासाहेबांचे आहे. आणि शिंदेचं गाणं आहे, तुला फुकट दिलं सारं, बाबासाहेबांनी आपल्याला खूप दिलंय. तेव्हा बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण एक संघ झाला पाहिजे आणि प्रत्येक रविवारी आपण 11 वाजता ज्या ज्या ठिकाणी आपण राहताय त्या त्या ठिकाणच्या विहारामध्ये आपण गेलं पाहिजे, हे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा बाबासाहेबांचे अनुयायी होण्याचं काम आपण इथून सातत्याने केलं पाहिजे. धन्यवाद. त्या सर्व स्वच्छता सेविकांचा सन्मान या आपल्या विहाराच्या महिला करत आहेत. शारदा जावळे, कविता साठे, नंदा आडागळे, संध्या उघडे, शांता मातंग, कविता रणसिंग, सिंधुबाई शेळके पिल्ले, त्याचप्रमाणे भीमा वाघमारे, तुषार धनवे, सूर्यकांत वाघमारे, ऋषिकेश गायकवाड आणि लखन रणसिंगे, त्याचप्रमाणे दत्ता शेळके, त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील या बसस्टॉपचा लहू ससाने हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचा सन्मान आपल्या विहाराच्या वतीने होत आहे. विहाराचे अध्यक्ष माननीय सुधीर बापू सरोदे हे सुद्धा, त्याचप्रमाणे स्वप्नील मस्के यांच्या हस्ते हा सन्मान देण्यात येत आहे. थोडंसं ऑपरेटरने म्युझिक लावलं तर बरं होईल. सन्मान देताना, थोडंसं सन्मान देताना.
त्यांचा सन्मान या ठिकाणी युवाचे अध्यक्ष राजेश आणि स्वप्नील गाणसाहेब भिडे. हे बा बांधवांनो, आपण या ठिकाणी संकल्प केला, अभ्यासिका केंद्र चालवण्याचं काम, मार्गदर्शन आदरणीय प्राध्यापक जगदीश गाणार यांच्या मार्फत होणार आहे. गाणासाहेबचा सन्मान.
हे पहा, आंबेडकर कॉलेजमध्ये ते प्राध्यापक म्हणून 30 वर्षे काम करतात. त्यांचा शिक्षणाचा अनुभव या ठिकाणी मुलांना व्हावा म्हणून त्यांचं अभ्यासिकेचं काम विहार कमिटीच्या वतीनं, एक मिनिट, पुढे पुढे, त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यांचा सन्मान राजेश राजगुरू, स्वप्नील मस्के, आनंदजी कांबळे, त्याबरोबर सम्यकचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे बंधू सुबोध कांबळे, ॲडव्होकेट सुबोध कांबळे, आपण पुढे यायचंय. आपल्या सन्मान ठिकाणी राजेश राजगुरू, स्वप्नील मस्के या तरुण कार्यकर्ते करायचं आहे. श्रेयस वाघमारे, लवकर लवकर या. हे पहा, लवकर या. दोन्ही तरुण कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय डॉक्टर साहेबांचा पंचशील ध्वज आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मान करायचे. लवकर लवकर लवकर. या ठिकाणी राजेश राजगुरू यांना विनंती करतो, सन्मान्य आदरणीय डॉक्टर साहेबांचा बुके देऊन सन्मान करायचा आहे. बाळासाहेबांनी पंच, बाळासाहेबांनी सर्वांनी जोरदार टाळ्या डॉक्टर साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. त्यांच्या समवेत आलेले सन्माननीय विजयजी कांबळे आयुष्यमान यांचा सन्मान नगरसेवक चंद्रकांत जंजिरे यांनी गुलाब पुष्प आणि पंचशील ध्वज देऊन करावा, आग्रहाची विनंती. दलित पॅन्थरचे आमचे मित्र सन्माननीय श्री पंजाबी, आपला सन्मान होता, आपण वरती यायचंय. यशवंत भानुदास माने साहेब, आपणास या ठिकाणी सन्मान करायचं, आपण यायचंय या ठिकाणी. प्रबुद्ध प्रेरणा विहाराचे अध्यक्ष आमचे आयुष्यमान आमचे बंधू अश्विजी अवचारे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आयुष्यमान बाळासाहेब साळवे यांनी गुलाब पुष्प एक पंचशील ध्वज देऊन त्यांनी सन्मान करावा. अतिशय रंगतदार कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सनी पंजाबी, आपला सन्मान जंजिरे साहेब तुमच्या शुभ हस्ते त्यांना देऊन सन्मानित करा. दलित पॅन्थरचे युवा, पुणेचे युवा अध्यक्ष आमचे मित्र, पुणे शहराचे अध्यक्ष सनीभाई पंजाबी, आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. सनीभाई सन्मान. बांदाजी माने साहेब, तुमचा सन्मान. फुल द्या, फुल. सत्या साहेब पुढे, सत्या साहेब, तुमच्या शुभ हस्ते आमच्या भानुदास माने साहेबांचा सन्मान या ठिकाणी गुलाब पुष्प आणि एक पंचशील ध्वज देऊन सन्मान करायचा आहे. लवकर या, लवकर. साहेब, फोटो काढून घ्या. तू काढ फोटो. लेंडे साहेब. आनंदजी, थोडं शांत करा.
या ठिकाणी मुकदम भालेराव आले असतील तर कृपया त्यांनी यायचंय. काही स्वच्छता कर्मचाऱ्याचे सन्मान राहिले असेल तर डॉक्टर साहेबांच्या आपण हस्ते करणार आहोत. कोण राहिले असेल लवकर यायचे. डॉक्टर साहेब, दरवर्षी जयंतीला आपण या भागातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा आपण छोटीशी गिफ्ट सन्मान करत असतो. यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचं उद्घाटन केलंय आणि UPSC MPSCचं मार्गदर्शन केलंय. मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो, 2 मिनिटं आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
धम्मदीक्षा सुवर्ण महोत्सव बुद्ध विहार समितीच्या वतीने या जगामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला, ज्या महामानवाची जयंती संयुक्त राष्ट्र संघामध्ये साजरी केली जाते, ज्या महामानवाची जयंती 151 देशामध्ये साजरी केली जाते, ज्या महामानवाचे पुतळे 109 देशामध्ये आहेत, त्यांच्या विचारांचे वारसदार आपण सगळे या ठिकाणी बसलेलो आहोत. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीला या ठिकाणी आपल्या प्रभाग 2 मधील विद्यानगर टिंगरेनगर मधील ह्या परिसरामध्ये आज हा उत्सव साजरा होत आहे. आणि हा उत्सव साजरा होत असताना मला आत्ताच बापूजी जे या महोत्सवाचे सर्वे सर्व आहेत आणि त्यांची सर्व टीम, आमचे साळवे दादा आहेत, मोरेजी आहेत, जंजिरेजी आहेत, विजय कांबळेजी आहेत, आनंद कांबळे आहेत, आपले अवसरे दादा आहेत, राजगुरुजी आहेत, सगळेच आहेत. शशी अण्णा टिंगरे पण आलेले आहेत. हा सगळा जो परिसर आहे हा पुरोगामी चळवळीचा परिसर आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आणि पुरोगामी चळवळ ही प्रबोधनाची चळवळ असते, इतिहास अजरामर करणारी चळवळ असते आणि खरा इतिहास सांगणारी चळवळ असते. आत्ताच निवेदकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक प्रसंग या ठिकाणी सांगितला की बाबासाहेब आंबेडकर कलाकारांचं देखील या ठिकाणी कौतुक कसे करत होते, कोणत्या प्रकारे करत होते आणि जे संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे त्या संविधानामध्ये या देशामधील प्रत्येक घटकाला त्यांनी न्याय दिलेला आहे. आज या कलाकारांना देखील अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य हे बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे. त्यांचे अनंत उपकार हे आपल्या संपूर्ण देशावरती आहे. बाबासाहेब हे एका जातीचे, एका धर्माचे नाही. परत एकदा मी सांगू इच्छितो, बाबासाहेब हे या जगाचे आहेत. कारण जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे त्याची मान्यता संयुक्त राष्ट्रसंघामध्ये झालेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये या देशाच्या घटनेची मान्यता आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ही जयंती साजरी करत असताना कलाकारांनी जे या ठिकाणी आपलं गुण कौशल्य दाखवत आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि मी कौतुक या सर्व समितीच्या टीमचं करतो, कारण आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं काय देऊन गेलेत तर बाबासाहेबांनी बुद्ध धम्म दिला. आणि हा बुद्ध धम्म प्रज्ञाशील करुणा ह्याच्यावर आधारित आहे. प्रज्ञा म्हणजे डोळसपणे अभ्यास करणे. अभ्यास म्हणजे नुसतं पुस्तकी ज्ञान नव्हे, तर सर्वांगीण ज्ञान संपादित करणे म्हणजे प्रज्ञा जागृत करणे होय. आणि म्हणून या विहारामध्ये UPSC MPSCचे क्लासेस आणि अभ्यासिका त्यांनी चालू केली, त्याच्याकरता खऱ्या अर्थाने जोरदार टाळ्या होणं गरजेचं आहे. कारण या भागामधनं आज एक IAS जर होऊ गेला, आणि तो होणारच आहे, एक IAS झाला, एक IPS झाला, एक IRS झाला, एक IFS झाला, तर ह्या आपल्या भागाचं नाव लौकिक बाबासाहेबांनी सांगितलेल्या शासनकर्ती जमात व्हा त्याचा हा हातभार लागेल असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. परत एकदा तुमच्या सर्व टीमचं मनापासून कौतुक करतो. सर्वांना जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेबांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं, एक आवाहन केलं, या भागातून एक तरी IAS officer होणार की नाही मुलांनो, होणार की नाही? धन्यवाद डॉक्टर साहेब, तुमचं आव्हान आम्ही स्वीकारले. निश्चितपणे आगामी काळामध्ये आमच्या भागातून एक तरी IAS अधिकारी निश्चित झाला दिसेल. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे युवा नेते आमचे मित्र सन्माननीय शशिकांत टिंगरे पाटीलचा सन्मान उपमहापौर सन्माननीय सीताजी धेंडे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना पंचशील ध्वज आणि गुलाब पुष्प सन्मान करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आमचे मित्र सन्माननीय शशिकांत टिंगरे पाटील यांचा सन्मान सन्माननीय उपमहापौर सीताजी धेंडे साहेब यांच्या सन्माननीय शुभ हस्ते होत आहे. त्याबरोबर या भागातील सामाजिक कार्यक्रमाचे मित्र जितूभाऊ जगताप यांचा सन्मान या ठिकाणी आयुष्यमान बाळासाहेब साळवे तुमच्या शुभ हस्ते जितूचा सन्मान या ठिकाणी करायचा आपण. या ठिकाणी एका गुलाब पुष्प आणि पंचशील ध्वज देऊन त्यांना सन्मान करायचा आहे. जितूभाऊ जगताप देखील एक चांगला तळमळीचा कार्यकर्ता आहे, धडपडीचा कार्यकर्ता आहे. त्या देखील पुढच्या कार्यकर्ता आम्ही सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि पुढचा कार्यक्रम पुढील कार्यक्रम सुरू होईल.